तर राहुल भैयांना प्रत्यक्ष मी बोलले नव्हते, परंतु एक मनात आदराची भावना होती. असे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल भैया केंद्रे सर, त्याचसोबत या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य स्वामी सर, त्याचसोबत इथं उपस्थित असणारे या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर, सर्व केंद्रप्रमुख, केंद्रीय मुख्याध्यापक, त्याचसोबत आत्ताच जोरदार भाषण केलेले आमचे पांडे सर, त्याचसोबत उपस्थित असणारे आमचे सहकारी गटशिक्षणाधिकारी शेख सर, उपस्थित असणारे माझे सहकारी लांडगे सर असतील, आवाड मॅडम असतील, त्याचसोबत या गावातील प्रथम नागरिक काकडे सर, त्याचसोबत सागर बिरादार ॲडव्होकेट व इतर मान्यवर, त्याचसोबत या शाळेतले सर्व शिक्षकवृंद, सर्व गोविंदराव पाटील अध्यापक विद्यालयाचे छात्राध्यापक बंधू भगिनी, या गावातील प्रतिष्ठित नागरिक म्हणण्यापेक्षा सर्व प्रतिष्ठितच आहेत, पण त्याचसोबत मला सगळ्यात कौतुक असं वाटते की या शाळेत सर आजी उपस्थित आहेत सगळे, ही सगळ्यात कौतुकाची गोष्ट आहे. आणि त्याचसोबत हा नटून थटून बसलेले आमचे बालचमू, खरं तर या बालचमूंना आपल्या या भाषणाशी काहीच देणं घेणं नाही आहे, त्यांना त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम कधी आहे याच्यावर त्यांचं सगळं लक्ष आहे. पण त्याही परिस्थितीमध्ये खूप छानपैकी अगदी हसतमुखानं सगळेजण बसलेत, या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करते. त्याचसोबत या शिबिराच्या मुख्याध्यापक शुभांगी मोमले, खरं तर आंतरवासिता शिबिर आयोजित कर केलं आणि त्यासाठी आम्हाला इथं उपस्थित राहण्याचं आमंत्रण दिलं, त्यासाठी मी प्रथमतः मी गावकऱ्यांचा आणि आमच्या सर्व अध्यापक विद्यालयाचं मी मनापासून आभार व्यक्त करते. मला थोडंसं राहुल भैयाबद्दल बोलायचं आहे. खरं तर मी दोन हजार वीसमध्ये इथं जॉईन झाले आणि राहुल भैया शिक्षण समितीची सभा लागली आणि पहिल्यांदा, कारण मी जवळजवळ वीस वर्षाचा अनुभव माझा या क्षेत्रातला आहे आणि मी पहिल्यांदा पाहिलं की शिक्षण समितीमध्ये डाएटला बोलवलं जातं. कारण आपण प्रत्येक वेळेस पाहतो की गुणवत्ता थोडीशी बाजूला असते आणि सगळी प्रशासकीय यंत्रणा यांच्यासोबत असते, परंतु मी पहिल्यांदा आम्ही म्हणजे भैया मी दोनदा विचारलं की नक्की डाएटला बोलवलंय का, कारण त्याच वेळेस म्हणजे राहुल भैया होते आणि राहुल भैयांचं शिक्षणाकडं जे लक्ष होतं ते खरंच खूप चांगलं आहे. आजही राहुल भैयाचं नाव महाराष्ट्रात नाही देशपातळीवर घेतलं जातं, युवा नेतृत्व, पण त्यासोबत कारण ज्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे तिथे जर जिल्हा परिषद लक्ष देत लक्ष देत असेल तर खऱ्या अर्थानं या शिक्षणाची गंगा अगदी गतीनं पुढे जायला वेळ लागत नाही. आणि म्हणूनच राहुल भैया राहुल भैयांच्या काळात जे आता बाला उपक्रमांचा विचार म्हणजे उल्लेख केला गेला, तो बाला उपक्रम आजही महाराष्ट्रामध्ये कितीतरी जिल्ह्यामध्ये आज आमच्याकडनं घेतले जातात किंवा तुमच्या जिल्ह्यातले जे काही फोटो आहेत किंवा ज्या काही गोष्टी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात राबवल्या त्या आम्हाला द्या. आणि आज बऱ्याच जिल्ह्यामध्ये सर बालाचा उपक्रम हा जिल्हा परिषदेच्या शाळेतच नाही तर अगदी संस्थेच्या शाळेत सुद्धा राबवला जातो. तर खरंच राहुल भैया, आपलं मनापासून मला कौतुक वाटतं आणि आम्हाला एक आधार वाटत होता की शिक्षण प्रक्रियेमध्ये असे जिल्हा परिषद आहे, त्यामुळे नक्कीच शिक्षण प्रक्रिया पुढे जाईल आणि जिल्हा परिषदेला एक जिवंतपणा आणण्याचं काम राहुल भैयांनी केलं. खरोखर भैया आपलं मनापासून मी आभार व्यक्त करते यासाठी. खरं तर आज आंतरभाषिता शिबिर आयोजित केलं. आंतरभाषितेचा अर्थच असा असतो की आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव घेणं. आणि मला असं वाटतं की आमच्या छात्र अध्यापकांनी या शाळेत काय चालतं, अगदी प्रशासनापासून अगदी अकॅडमिक गोष्टीपर्यंत आपलं काय काय चालतं आणि त्यात आम्हाला शिकण्यासारखं काय आहे, या सगळ्या गोष्टी नक्कीच आमच्या छात्र अध्यापकांनी घेतल्या असतील. कारण प्रत्येक अनु गोष्टीचा, कारण इथून गेल्याच्या नंतर आपण शिक्षक होणार आहेत ही एक भावना आहे, परंतु ज्यावेळेस डी एड करतो आणि डी एडमधनं बाहेर पडतो आपण, जर स्पर्धा परीक्षेचं वातावरण बघितलं किंवा स्पर्धा परीक्षेचा आजचा रेट बघितलं भैया, तर डी एड बी एडच्या मुलांची संख्या जास्त आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही डी एड बी एडमध्ये फक्त अध्ययन अध्यापन कसं करायचं याच्यावर विचार करत नाही, तर डी एड बी एडमध्ये आम्ही प्रत्येक गोष्ट अगदी मुळापासून कशी बघायची आणि मुळापासून त्याचा कसा अभ्यास करायचा, मग त्यामध्ये तो अभ्यास असेल, अगदी मूल्य असतील, संस्कार असतील, या ज्या काही गोष्टी आहेत ते खऱ्या अर्थानं या आमच्या अध्यापक विद्यालय महाविद्यालयामध्ये चालतात. आणि म्हणून पुढे जाण्याचं प्रमाण हे डी एड बी एडच्या मुलांचं जास्त आहे. अगदी स्पर्धा परीक्षा छोटीशी अगदी तलाठ्यामध्ये सुद्धा जवळजवळ तलाठ्यामध्ये पन्नास टक्के प्रमाण हे डी एडच्या मुलांचं आहे. याचं कारणच आहे की आपण ज्यावेळेस अध्यापक विद्यालयामध्ये शिक्षण घेतो, ज्यावेळेस अध्यापक विद्यालयाचा जो काही अभ्यासक्रम आहे तो जर आपण पाहत असाल तर त्या अभ्यासक्रमामध्ये आपण काम करताना किंवा त्या अभ्यासक्रमातनं पुढे जाताना तर आता आपण विचार करायला हरकत नाही की एन ई पी दोन हजार वीसच्या अनुषंगानं अगदी आपण असं म्हणतोय की डी एड बंद पडणार, पण डी एड बंद पाडत जरी असेल तर डी एडलाच लागून त्याला एका दुसऱ्या शब्दानं किंवा दुसऱ्या गोष्टीतनं डी एडची ही संकल्पना समोर येणार आहे. त्यामुळं डी एड बंद पडणार, आमचं भविष्य काय आहे, मग आम्ही डी एड करावं की नाही, आम्ही डी एड कॉलेजमध्ये नोकऱ्या कराव्यात की नाही, असे बऱ्याच शंका कुशंका आमच्या अध्यापक विद्यालयाला पडतात. परंतु एक लक्षात घ्यावं की कुठलीही गोष्ट पूर्णतः